अरे बापरे, मंदिराच्या खाली आलो. मंदिराच्या खाली एवढी सिक्युरिटी आहे ना, बापरे. जो पण रात्री इकडे येईल ना, 10 दिवस झोपणार नाही. एवढा आजूबाजूचा परिसर आहे ना, हॉरर आहे. राम राम सीताराम. आहे, थांब ना जरा. मुंब्रा, दिवा, कोपर, डोंबिवली या स्टेशन पासून हे स्पॉट एवढं जवळ आहे हे मला आज कळालं. आता आपण तिकडेच चाललोय. आता आपल्या इकडून पुढे लागणार आहे शिळफाटा रोड, म्हणजे Kalyan Shilphata रोड. तिकडून आपल्याला राईट घ्यायचंय आणि शिळफाटा रोडवरनं एकदम सरळ जायचंय आपल्याला. आता आपण ज्या रोडला आहे ना, तो Kalyan Shilphata रोड आहे. इथून आपल्याला सरळ जायचंय आणि पुढे कुठे तरी आपल्याला एक लेफ्ट आहे. आता जसं आम्ही पाईपलाईनच्या इकडे आलोय. बापरे, आम्ही दोघं जण बसलो, इकडे किती जण बसले बाबा बाबा बाबा, पूर्ण फॅमिली बसले बाय. हात लेफ्ट, हात लेफ्ट आहे. हा बघा, आला आला आला. हा बघ समोर दाखव, श्री गणेश घोळ मंदिर. स्पॉट बघा किती भारी आहे एकदम. हा बघा, हा वाला आपण लेफ्ट घेतला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण फिरणार आहे मुंब्रा, दिवा, कोपर आणि डोंबिवलीमध्ये असणारे एक सुंदर स्पॉट. कारण की समजा या साईडला ट्रॅफिक आहे तर हे इकडे मंदिर आहे. मंदिराच्या वरती गेल्यावर ट्रॅफिकचा आवाज बिलकुल येत नाही, आवाज इकडे येत नाही. आता आपण वरती जाऊया. हा आपला मार्ग आहे. काहीतरी 150 शिडी आहे तिकडून जायला वरती आपल्याला. हा तो मार्ग आहे, सुंदर मस्त वाटतो बघा. इथूनच बघा किती पायऱ्या किती मस्त दिसतात आपल्याला. पायऱ्या मस्त नसतात, एकदा चालायला लागले की समजतं आपल्याला. इकडून वरती सुरुवात करूया चालायला. वरती एकदम सुंदर आहे, इकडचं वातावरण एकदम भारीच आहे बघा. आणि आता सध्या तरी बघा, आता किती मस्त सूर्यामध्ये मावळतोय. आजूबाजूला बघा स्पॉट बघा, एकदम भारी दिसतोय. आपण इकडून आलेलो, म्हणजे समोर टर्न मारला की बोर्ड आपल्याला हे लागतं. आपल्यासोबत आपल्या एक बहीण आहे. ए चल लाव, चल लय चालवली गाडी, चल चावी काढली का? तर आता वर चालले आपण. विचारता म्हणजे आपल्याला नक्की स्पॉट भारी दिसतो. आता आपण वरती चाललो, ही पहिली पायरी आहे. आपण या पायऱ्यामधून पण जाऊया, किती पायऱ्या आहेत नक्की आणि पुढे सांगता येईल ना आपल्याला किती पायऱ्या आहेत. ही पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सहा पायऱ्या झाल्या. 7, 8, 15 वरती आल्यावरती तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. कॅमेरामॅन जवळ या, नवीन कॅमेरामॅन आहे, जवळ या, म्हणजे माझ्याकडे कॅमेरा द्या. बघा इथून व्ह्यू बघा, वाव. आता आपण झाले ते 15 पायरी. त्या 15 पायरीवरनं बाजूचा व्ह्यू बघा, म्हणजे माझ्या राईट साईडला, या साईडला थोडी बिल्डिंगच दिसते, तरी सुद्धा व्ह्यू तर भारीच आहे.
ही 16वी पायरी, 17, ही 18, ही 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. ही पायरी 30वी पायरी आहे. तुम्ही वरचा व्ह्यू बघा, वाव कसला भारी व्ह्यू आहे. कॅमेरा पूर्ण फिरवला 90 डिग्री किंवा 360 डिग्री तरी पूर्ण व्ह्यू भारी येतोय. दम लागला. 35. आता जे पायरी आहे ते आपली 35वी पायरी आहे. मी पुढून मस्त खोटं नाही बोलणार, एकदम परफेक्ट पायरी सांगतो. आता कॅमेरा बंद करू. आता आपण 70 पायऱ्या चढलो इकडे, याच्या पुढे अजून पायऱ्या आहेत, यावरती पायऱ्या अजून आपण पायऱ्या नक्की मोजूया. पण ह्याच्या आधी 70 पायऱ्यावरती आल्यावरती हा मागचा व्ह्यू बघा, मस्त व्ह्यू आहे. 71, 72. आम्ही 125 पायऱ्या चढलो इकडे. गाडाचा आवाज बिलकुल येत नाही, म्हणजे ट्रॅफिकचा आवाज बिलकुल येत नाही. फक्त या बाजूला तो धबधबा आहे, म्हणजे वॉटरफॉल आहे, त्याचा आवाज येतो शांत ऐकल्यावरती. इकडे आल्यावरती कदम लागला. 125 पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला पहिल्याच बघा मंदिर दिसतं, इकडूनच दिसतं आपल्याला मंदिर. आता 126 पायरी चढलो. तर इकडे वरती मंदिराकडे पूर्ण सेफ्टी ठेवली आहे, 2-3 कुत्रे पाहून ठेवलेत. हा मंदिरात आता एंट्री गेट आले आता आम्ही, एंट्री गेट आहे. हा पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे, पूर्ण बाजूचा परिसर. मागे कुत्रा बघतोय. पूर्ण छान परिसर आहे बघा. तो वरती बघा बसण्यासाठी जागा केली आतमध्ये, वाडाच्या झाडावरती पूर्ण बसण्याची जागा केली आतमध्ये. मस्त वाटते ना, इथं पण वरती बसू शकतो. वेल्या बघ कसल्या आल्या तरी सुद्धा बसायला जागा केली. मंदिराच्या खालच्या बाजूला आहे, जिकडे वरती जे घर होतं ना बांधलेलं बरोबर झाडाच्या वरती, तिकडे उभा आहे बघा. पूर्ण वेली आता जबरदस्त वेली आहे. म्हणजे रात्री जो इकडे येईल ना संपला, जो पण रात्री इकडे येईल ना 10 दिवस झोपणार नाही, एवढा आजूबाजूचा परिसर आहे ना हॉरर आहे. तर आतमध्ये जाऊया, बाजूला तिकडे बघा. पाण्यामुळे पूर्ण स्लिप झाले. नाही चावणार नाही ना. मंदिराचं नाव आहे श्री स्वयं घोळ गणेश मंदिर. वरती आल्यावरती तुम्ही ना एक एक दगडावरती बघाल ना तर राम आणि ओम लिहिले, सीताराम सुद्धा लिहिले. ते पूर्ण बघा, बारीक बघा एकदम. हे बघा इकडे बघा, राम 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 सीताराम ओम शिवा. बघा मस्त वाटतं एकदम. पूर्ण दगडावरती लिहिले, हा, पूर्ण दगडावरती, पूर्ण दगडावरती लिहिले. ह्याच्यामुळे आता मला वर जायला भेटत नाही. चला अरे थांब ना जरा. अरे बापरे, याच्यामुळे आतमध्ये जाता येत नाही. पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे. अरे थांब, पूर्ण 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 बाकी पायरी इकडून आपल्याला वर जाता येते. वर बसण्यासाठी पूर्ण जागा आहे. म्हणजे इथून बघितलं ना, इथून आपण जर बसलो ना तर आजूबाजूचा पूर्ण परिसर बघू शकतो.
मला मंदिराच्या आतमध्ये जायचंय, पण तुम्हाला दाखवतो एक मिनिट आहे बघा. शपथ, आता पुढे गेलो ना तसे पुढे येत आहेत.
बघताय दोघे.
पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे. अजूनपर्यंत आम्ही वरती नाही गेलोय, कारण की ते अजून आमच्याकडे बघतायत. पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे. परिसर पूर्ण स्वच्छ ठेवला जातो नेहमी दररोज. इकडे या तुम्ही, घाबरू नका, आम्हाला थोडी भीतीच वाटते. आता बघा मी आलो, इकडे आलो आणि तो बघा समोरच आहे बघा, तो बघा आमच्याकडे बघते. तिकडून आतमध्ये मंदिर आहे, आपल्याला आत जायचंय. हे बघा इकडे, हे बघा हे मेन मंदिर आहे, ते मेन आहे. आणि समोर बघायला गेलात ना आपण तर बघा खूप मस्त अशी देवांची मूर्ती आहे. आतमध्ये पूजा चालू आहे आता आतमध्ये. बरोबर मंदिराच्या मागच्या साईडला गौशाला आहे. आणि पूर्ण वडाचं झाड बघा, पिंपळाचं झाड, पिंपळाचं का वडाचं मला ॲक्च्युअली माहिती नाही, पण किती मोठ्या पसरल्या वेली बघा त्याच्या. 140 पायऱ्या वरती गेलो मंदिराजवळ आणि दर्शनच नाही भेटलं. का? कारण की दोन सिक्युरिटी आहेत वरती, <laughs> म्हणजे कुत्र्यात वरती पाळलेले आहेत. ते बोलतात की चावत नाही, पण काय माहिती कधी विचार बदलला तर या लोकांचा पटकन पाय धरायचा. तर तुम्ही येताना वरती बिस्किट घेऊन या. मी थोडा पेपरचा आवाज केलेला तर जवळ आलेले, कारण त्यांना बिस्किट पाहिजे होते. मी काहीच नाही आणलं वरती, आम्हाला माहिती होते वरती कुत्रे पाळलेत ते. तर आजूबाजूचा परिसर एकदम भारी आहे. येताना सेफ्टी घालून या वरती जाताना, <laughs> म्हणजे बिस्किट घेऊन या. तर परिसर एकदम भारी आहे, मंदिर एकदम खूप छान आहे, एकदम शांत मंदिर आहे, शांत मंदिर आहे. मग आता त्या बाजूला पूर्ण ट्रॅफिक आहे, वरती आल्यावरती काय ट्रॅफिकचा आवाज येत नाही. 20 पायऱ्या चढले की ट्रॅफिकचा आवाज बिलकुल शांत होतो. तो आता बघा समोरून बघा माझ्या किती ऊन येते, माझ्या डोळ्यावर दिसत असेल किती सुंदर असं. म्हणजे इकडं ह्या बाजूला पूर्ण झाडी, त्या बाजूला पूर्ण झाडी आणि मधोमध जागा आहे, ती आपल्या सूर्य तोंडावर पडते. समोर हे बघा, हे बघा, हे बघा, मस्त वाटतं ना इकडून. आणि इकडून झालं तो रोड होता आपल्याला आला, आता इकडून खाली पण उतरलो. झालं नाही तर वाईट वाटलं, पुन्हा येईन मी तर <clears throat> थोडी बिस्किट किंवा काहीतरी घेऊनच येईन नक्की. इकडे पण दोन सिक्युरिटी आहे, हा एक आहे आणि तिकडे एक बसलाय. बाबा बाबा दू भारी आहे. चला निघालो घरी परत आम्ही. व्ह्यू बघा कसला भारी आहे. रुक करता तुम्ही. चला चाललीस, आम्ही पण येतोय. तर चला मंदिर फक्त बघितलंय, आतमधले देवण्या बघितले. थोडं वाईट वाटतं कारण की देवा दर्शन झालं नाही ना, लय वाईट वाटतं. पण जाऊन दे, नशीब आपलं, काय करणार, आज जायला भेटलं नाही आपल्याला. पण बाजूचा व्ह्यू वा, 100 पैकी 100, 10 of 10, 100 out of 100. मस्त व्ह्यू बाजूचा, एकदम भारी व्ह्यू आहे. इथून बघितलं ना डोंगर बघा कसला बाहेर दिसतंय बघा, डोंगर बघा, आजूबाजू परिसर बघा आणि समोरचं बघा आणि ट्रॅफिक बघा. ट्रॅफिकच्या ह्या साईडला शांत वातावरण, मस्त एकदम. ट्रॅफिक लागले आता इकडे थांबतो थोड्या वेळती. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला, सपोर्ट करत राहा.